पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वाकडी येथील रिसॉर्टमध्ये पार्टी करून घरी परत जात असताना पार्टीमध्ये झालेल्या बाचाबाचीच्या रागातून चिपळे ब्रिजजवळ 35 वर्षीय माधव येरोले याला लाथाबुक्क्यांनी आणि हॉकी स्टिकने मारहाण करून जखमी केल्याप्रकरणी सुधीर ठोंबरे, जीवन कांबळे, सुभाष घाडगे, विराट पवार सर्व राहणार कळंबोली यांच्या विरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात 17 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. माधव येरोले हा नावडे कॉलनी येथे राहत असून 16 जानेवारी रोजी नगरसेवक निवडून आल्याने शिवसेना शिंदे गटाचे 10 ते 15 कार्यकर्ते वाकडी येथील रिसॉर्टवर गेले. रिसॉर्टवर पार्टी चालू असताना रात्री 11:30च्या सुमारास त्यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर सर्वजण घरी जाण्यासाठी निघाले. रात्री 12च्या सुमारास ते चिपळे ब्रिजजवळ आले. यावेळी त्यांच्यासमोर दोन वाहने येऊन थांबली आणि सुधीर ठोंबरे, जीवन कांबळे, सुभाष घाडगे आणि विराट पवार यांनी माधव याला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. जीवन याने माधव याला हॉकी स्टिकने मारहाण केली, तर सुधीर ठोंबरे याने बेसबॉल स्टिकने डोक्यात पाठीमागे मारले. यावेळी सुधीर याने तुषार जाधव याला शिवीगाळ करून उद्या सकाळी बघून घेतो अशी धमकी देखील दिली आणि ते त्यानंतर निघून गेले. या मारहाणीत माधव येरोले हा जखमी झाला. त्याला उपजिल्हा रुग्णालय पनवेल येथे नेण्यात आले. या प्रकरणी खांदेश्वर पोलीस ठाण्यात चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.